नमस्कार मुलांनो, आणि आज आपण मराठी घटक आहे वचन. वचन म्हणजे काय आहे? एक एक असेल त्याला एक वचन असं म्हणतात आणि एकापेक्षा जास्ती असेल, दोन किंवा तीन किंवा चार किंवा अनेक, त्याला काय म्हणतात? अनेक वचन. तर बघा, वस्तू एक आहे की अनेक आहे हे ज्यावरून कळते त्यास नामाचे वचन असे म्हणतात. वस्तू एक आहे का दोन आहे का तीन आहे का अनेक आहे? तर बघा, मराठी भाषेमध्ये वचनाचे दोन प्रकार पडतात. एक आहे एकवचन, दुसरं आहे अनेक वचन. तर बघा, खालील अधोरेखित शब्द अभ्यासा. एक महिना, अनेक महिने. एक चिमणी, अनेक चिमण्या. बघा, नीच्या जागी ण्या झालेला आहे, नाच्या जागी ने झालेला आहे, बरोबर. पुढं एक गाडी, अनेक गाड्या. गाड्या म्हणजे अनेक झालेले आहे. एक घर, अनेक घरे, हे की नाही? पुढं बघा, वरील अधोरेखित महिना, चिमणी, गाडी, घर या नामावरून एका वस्तूचा बोध होतो. कळलं की नाही? महिना, चिमणी, गाडी हे एकच आहे म्हणून एक वचन एका वस्तूचा बोध होतो. महिने, चिमण्या, गाड्या, घरे या नामावरून काय आहे? अनेक वस्तूंचा बोध होतो. म्हणजे बघा, आता जेव्हा एखाद्या नामावरून वस्तू एकच आहे, लक्षात ठेवा, एक वस्तू असेल तर एक वचन, दोनपेक्षा एकापेक्षा जास्ती असेल तर अनेक वचन, तेव्हा नामाचे एकच वचन मानले जाते. बघा, एकाचं बघा आहे, बघा जेव्हा पहिलं बघा आहे वाट, नदी, मुंगी, फळ, दार, पान, हे काय आहे? एक वचन. आता वाटचं झालं, अनेक वचन करायचं तर वाटा, नदी आहे तर नद्या, मुंगी मुंग्या, फळ फळे, दार दारे, पान पाने. खूप सोपं आहे वचन बदलामध्ये. मराठी भाषेमध्ये अशी काही नामे आहेत ज्यांची एक वचन आणि अनेक वचन रूपे देखील सारखीच असतात. काही काही ठिकाणी असं येईल की तुम्हाला अनेक वचन देखील एक आणि अनेक वचन. बघा, कान, कान काने म्हणतो का आपण? नाही. ढग ढगे नाही, ढगच म्हणतो आपण. एक वचन आणि अनेक वचन एकच असतं. पंख, फणसे, सैनिक, हात, शाळा. शाळे म्हणतो का आपण किंवा हाते म्हणतो का? तर हे काय आहे? एक वचन आणि अनेक वचन याचं सारखंच रूप आहे. बघा पुढं आहे, एखादी व्यक्ती आपणास आदरणीय असेल तर नेहमी अनेक वचन वापरतात. म्हणजे आदरणीय व्यक्तींना काय आहे? अनेक विचार वा अनेक वचन वापरतात. बघा उदाहरणार्थ गांधीजींकडे, शिवाजी महाराजांनी, संत ज्ञानेश्वरांनी, बाबांनी. आता बघा, पाठ्यपुस्तकातील एक वचनी व अनेक वचनी शब्द. बघा, पहिला आहे एक वचन आपण अभ्यासणार आहे, त्याचं अनेक वचन करणार आहोत. महिना महिने, फूल फुले, झाड झाडे, आंबा आंबे, पुस्तक पुस्तके, चित्र चित्रे, पाटी पाट्या, दाना दाणे, रोप रोपे. पुढं बघा, भाकरी भाकऱ्या, ढेकूण ढेकूळ ढेकळे, ताट ताटे, पाकळी पाकळ्या, दृश्य दृश्ये, दोरा दोरे, फुलपाखरू फुलपाखरे, खेडे खेडी, गोष्ट गोष्टी. एक वचन अनेक वचन. पुन्हा एक टाळी वाजव, अनेक टाळ्या वाजव, टाळी टाळ्या. एक पान दहा पाने, वीस पाने, तीस पाने, चाळीस पाने, शंभर पाने. एक पान एक वचन, अनेक पान अनेक पाने म्हणजे अनेक वचन. पैसा पैसे, औषध औषधे, पिशवी पिशव्या, डोळा डोळे, घर घरे, वेल वेली. पुढं बघा, आता पुल्लिंग आहे. आपण काय अभ्यासलं होतं? पुल्लिंग. पुल्लिंग म्हणजे बघा आता पुल्लिंग नामाचे अनेक वचन. झोका झोके, दरवाजा दरवाजे, दवाखाना दवाखाने, दाणा दाणे, धडा धडे, पाळणा पाळणे, बटाटा बटाटे, भुंगा भुंगे, आंबा आंबे, खड्डा खड्डे. पुढं बघा, खांदा खांदे, खिसा खिसे, गोंडा गोंडे, चेहरा चेहरे, झेंडा झेंडे, राजा राजे. आता स्त्रीलिंगाचे अनेक वचन बघा, अनेक वचन महत्त्वाचं आहे. पुढं बघा, रात्र रात्री, रात्री करतो का आपण? स्त्री आहे ना ती. रात्र रात्री. विहीर विहिरे म्हणतो का आपण? नाही. विहीर विहिरी. काच काचा, हे स्त्रीलिंग आहे, याचं अनेक वचन स्त्रीलिंगाचं आहे. धार धारा, फौज फौजा, बाग बागा, मान माना, माळ माळा, आठवण आठवणी, इमारत इमारती, किमान किमानी, किंमत किमती, गवळण गवळणी, गंमत गमती, गाय गाई, जमीन जमिनी, कबूतर कबुतरे, कमळ कमळे, गीत गीते, चित्र चित्रे, तिकीट तिकिटे, पाऊल पावले, पीक पिके, फळ फळे, बक्षीस बक्षिसे, मन मने, मिनिट मिनिटे, मूळ मुळे, रान राने, वन वने, वर्ष वर्षे, शहर शहरे. हे आहे नपुसक लिंगाचं आहे. आता एक वचनी आणि अनेक वचनी दोन्ही सारखे असतात. म्हणजे तुम्हाला अश्रू अश्रूच बोलणार, अश्रू म्हणतो का? नाही. कलाकार कलाकार, कविता कविता, कवी कवी, काजू काजू, कान कान, खांब खांब, खेळ खेळ, गवळणी सॉरी गवळी गवळी, गुण गुण, पंख पंख, पाय पाय, पोपट पोपट, पोलीस पोलीस, फणस फणस, बस बस, भाऊ भाऊ, भाषा भाषा, माठ माड, मित्र मित्र. हे बघा, हे एकच व एकच वचनी अनेक वचनी सेम आहेत. आता नमुना प्रश्न बघा. खालील शब्दगटातील एक वचनी शब्द ओळखा. बहिणी अनेक वचन आहे. मासा, मासे असतात ना, मासे, मासा, हा मासा म्हणजे असू शकतो एक वचनी. सया, सही सया हे अनेक वचनी. गाणी गाणे म्हणजे मासा काय आहे त्याचं उत्तर आहे, म्हणजे दोन ठिकाणी गोल करायचं आहे. पुढं अनेक वचनी शब्द. लाट लाटे येतात म्हणजे हे एक वचनी आहे. रात्र रात्रे करतो का आपण, हे म्हणजे काय आहे, रात्र जे आहे कसलं आपण स्त्रीलिंगाचं अनेक वचन आहे रात्र. इमारत इमारते, फळ फळे. बघा फळ फळे काय आहे, अनेक वचनी आहे. आता बघा खालील प्रत्येक गटातील एक वचनी शब्द ओळखा. एक वचनी ओळखायचे तुम्हाला. कमानी, अंगठी, इमारती, गवळणी. अंगठी काय आहे, एक वचनी. मासे, जमिनी, माळ, पिशव्या. माळ ही काय आहे, एक वचनी. घरे, पुस्तके, बटाटे, गाणे. घरे, पुस्तके, बटाटे, गाणे. गाणे काय आहे, अनेक वचन आहे का, गाणी गाणे. बटाटा बटाटे, पुस्तक पुस्तके, घर घरे. याच्यामध्ये एक वचनी कोणचं आहे सांगा, तर याच्यामध्ये काय आहे, गाणे हे काय आहे, एक वचनी आहे. सुंदर गाणे. पुढं बघा, टोळ्या, गोळी, मोळ्या, तळी. तर याच्यामधलं एक वचनी कोणचं आहे सांगा, टोळ्या हे अनेक वचनी आहे. दहा गोळ्या ही गोळी ही एक वचनी आहे. गोळी काय आहे याचं उत्तर आहे. पुढं जाती, अनेक जाती, अनेक नाती, अनेक बातम्या, बातमी बातम्या, गाणी गाणे म्हणजे बातम्या, ही फक्त बातमी ही एक वचन आहे. म्हणजे याचं उत्तर काय आहे, तीन. इथं तीन ठिकाणी गोल करायचं आहे.
पुढं बघा, खालील शब्दगटातील अनेक वचनी शब्द शोधा. वाटा, काटा, खराटा, बटाटा. अनेक वाटे, वाटा एकच येतो. काटा, काटे हा पण एकच वचनी आहे, अनेक वचनी पाहिजे. खराटा, खराटे, अनेक बटाटा, अनेक बटाटे. बटाटा अनेक वचनी शब्द कोणता आहे? वाटा. नदी, गोष्टी, पिशवी, पेटी. अनेक वचनी कोणचं आहे? गोष्टी आहे का? अनेक गोष्टी. तर गोष्टी काय आहे? एक अनेक वचनी आहे. पुढं बघा, नाते, तळे, जाते, बक्षिसे. जाते, जाते काय आहे? का तळे येतं का नाते येतं? अनेक नाते, अनेक तळे येतं का? अनेक तळे का बक्षिसे येतं? तर मग कन्फ्यूज न होता प्रत्येकाचं अक्षर बघायचं आहे. नाते, तळे, जाते, बक्षिसे. तर बक्षिसे काय आहे? बक्षिसे एक वचन आहे आणि बक्षिसे अनेक वचन आहे. मग याचं उत्तर काय येतं? बक्षिसे. पुढं बघा, बकरी, बकऱ्या. बकरी, बकऱ्या म्हणजे काय? अनेक वचन आहे. बकरी एक वचन आहे. भाजी, भाज्या, भाजी एक वचन आहे. सही, सया म्हणजे सया हे काय आहे? अनेक वचन. याचं उत्तर काय येतं? सया. खालील वाक्यामध्ये रिकाम्या जागी योग्य उत्तरांचा पर्याय शोधायचा आहे. शाळेजवळ टिंबटिंब आहे. झाड आहे, झाडे आहे, झाडे आहेत का झाडं आहेत? तर शाळेजवळ काय आहे? झाडे आहेत. याचं उत्तर काय आहे? झाडे आहेत म्हणजे तीन येतं. धनश्रीने टिंबटिंब खाल्ले. धनश्रीने आंबा खाल्ले, आं आंब्या खाल्ल्या, आंबी खाल्ली का आंबे खाल्ले? तर धनश्रीने काय खाल्ले? आंबे खाल्ले. पुढं बघा, आईने रात्री सांगितली, गोष्ट्या सांगितल्या, गोष्ट सांगितली. काय सांगितली? गोष्ट. मैदानात खेळत होत्या, मैदानात मुली खेळत होत्या, मूल खेळत होतं, मुलगी खेळत होती का मुली खेळत होत्या? होत्या म्हणजे अनेक वचने आलं. म्हणजे मैदानात काय होत्या? मुली खेळत होत्या. हे त्याचं उत्तर आहे. पुढं बघा, डावीकडे दिलेल्या प्रत्येक शब्दांचे अनेक वचनी रूप पर्यायातून शोधायचं आहे. अनेक वचन, शाळा, शाळ्या, शाळा, शाळे, शाळी. तर हिचं उत्तर काय येतं? अनेक शाळा. शाळाचं काय येतं? शाळाच येतं. म्हैस, म्हशा, म्हसचं म्हैसच येतं का म्हशी येतं? तर नारळ, नारळे. ठीक आहे. दिवा, खालील तीन पर्यायातून वेगळी जोडी कोणती येते? वेगळी कोणची? दिवा दिवे बरोबर आहे, गाव गावे बरोबर आहे, कावळा कावळे बरोबर आहे, चाक चाक्या, चाक चाके येतं, चाक्या चुकीचं आहे, म्हणजे चार काय याचं उत्तर आलं. पुढं माणूस माणसा, होडी होड्या, मुंगी मुंग्या, माळ माळा. तर माणूस माणस माणसा हे चुकीचं उत्तर आहे. माणूस माणसे, तर ही वेगळी जोडी आहे, म्हणजे याचं उत्तर एक आहे. तर इथं एकला ठिकाणी गोल करायचं. पुढं खालील पर्यायातून एक वचनी नसणारा शब्द ओळखा. एक वचनी नाही आहे म्हणजे सगळे अनेक वचनी आहे. खोली, गवळणी, चिमणी, पिशवी. एकवचनी शब्द नसणारा कोणता आहे? चिमणी. हा एकवचनी आहे का? एकवचनी आहे. गवळणी आहे का एकवचनी? गवळण्या. खोली, खोल्या. हा खोली एकवचनी आहे. पिशवी, पिशव्या येतं का? म्हणजे पिशवी हे त्याचं उत्तर आहे एकवचनी. अशा पद्धतीचं एकवचनी अनेकवचनी आपण इथं शिकलेलो आहे. हा व्हिडिओ मुलांना सांगा, मुलांकडून याचं उत्तर करून घ्या आणि सतत याची उत्तरं तुम्हाला अभ्यासा, जेणेकरून मुलांना एकवचन अनेकवचन कळेल. माझा व्हिडिओ सर्वांनी आधी तिथं लाईक करा, सबस्क्राईब केल्यानंतर सबस्क्राईब करा, काहीतरी कमेंट करा, काही सूचना द्या, जेणेकरून तुम्हाला मला कळेल की तुम्ही हा पॅरेग्राफ वाचला आहे किंवा हा घटक वाचलेला आहे. जय हिंद, वंदे मातरम.